नमस्कार सर.
हो, नमस्कार.
हा सर, आता अनेक भागात कसं झालंय सर, विदर्भात पावसाची गरज नाही आणि ह्या शेतकऱ्यांना उघडीप पाहिजेत आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पावसाची गरज आहे सर. तर नक्कीच पुढील आठवडाभर कसा अंदाज राहील?
बरोबर. तर पुढील आठवड्यामध्ये विदर्भात पाऊस येणार. थोडीफार उघडीप असेल, परंतु विदर्भांना पाऊस नको असला तरी तिकडे पाऊस पडणार आहे. आणि आज उद्या थोडी शक्यता होती मराठवाड्यामध्ये. तर इकडे कोकण किनारपट्टीला जोरदार सरी अधूनमधून होत आहेत. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात किरकोळ पावसाची शक्यता आहे सध्या आठवड्यामध्ये. मात्र सतरा अठरा तारखेनंतर वातावरण बदलेल आणि दक्षिणेकडून पावसाचं वातावरण तयार होईल, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा भागातून.
हो सर.
त्यामुळे वातावरण बदलण्याची शक्यता आहे. आणि एखादा कमी दाब जर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाला तर खूप चांगलं मराठवाड्यामध्ये पावसाची गरज भागवणारा पाऊस येईल. परंतु डिपेंड आहे की कसा कमी दाब वगैरे तयार होतोय.
हां सर.
हा, तर सर्वात महत्त्वाची इथे अंदाजाची बात ही अशी आहे की मराठवाड्याला खास करून दक्षिण भागामध्ये पाऊस कमी राहिला आणि पश्चिम महाराष्ट्रातही कमी राहिला. पण या ठिकाणची गरज पुढील आठवड्यामध्ये म्हणजे जुलैचा शेवटचा आठवडा चांगला पाऊस देईल असं दिसतंय. सगळेच मॉडेल तिथे चांगला पाऊस दाखवत आहेत, त्यामुळे त्या पद्धतीच्या पावसाची आपण अपेक्षा करूयात. ठीक आहे.
हां सर. हो सर, पण नक्कीच सर, आता जी विदर्भातील शेतकऱ्यांना जी उघडीप आहे म्हणजे ती किती तारखेपर्यंत राहू शकते?
हम्म. नाही, आज उद्या अजून पावसाची शक्यता होतीच आहे, उद्याही आहे पावसाची शक्यता. त्यानंतर सतरा सोळा सतरा अठरा एप्रिल तारखेपर्यंत थोडी उघडीप राहील आणि नंतर परत वीस तारखेपासून वातावरण स्थानिक सुरू होईल.
हां सर.
आणि त्याच्यामुळे ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे. विदर्भात पावसाचा जोर या दोन आठवड्यात राहणारच आहे.
हां.
आणि हा जो विदर्भ मी ज्याला म्हणतोय तो पूर्व विदर्भ आहे.
हां सर, नक्कीच. आपला जो बुलढाणा जिल्हा आहे सर, म्हणजे प पूर्व विदर्भ म्हणजे अकोला, अमरावती इकडची साईड आहे. तर जो बुलढाणा जिल्हा आहे समजा,
तो तुम्ही पश्चिम, आम्ही ज्याला पश्चिम विदर्भ म्हणतो,
हां, तर तो पश्चिम विदर्भात किती तारखेपर्यंत उघड राहील?
ते अधूनमधून पाऊस येईल. सोळा पासून एकोणीस पर्यंत उघडीप राहील बऱ्यापैकी.
हां सर. हां सर, आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही महत्त्वाची बातमी दिली, त्यांना जे शेवटचा आठवडा आहे त्या आठवड्यात पाऊस राहील चांगला सर्वदूर.
हो, चांगल्या जलद पावसाची अपेक्षा आहे मला त्यांना शेवटच्या आठवड्यामध्ये.
हो सर, नक्कीच सर. चालेल सर, नक्कीच आपण ट्रेनमध्ये असताना देखील आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही अंदाज दिलाय आणि तसेच कामात असून सुद्धा देखील आपल्या शेतकऱ्यांना वेळोवेळी अंदाज देतात. तर नक्कीच शेतकऱ्यांना मी विनंती करेल की शेती माझी प्रयोगशाळा हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर महत्त्वाचे अपडेट रोज मिळतच असतात. नक्कीच चालेल, धन्यवाद सर.